या ठिकाणी सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे.
सुटला गाडी क्रमांक 14 सुटला आणि 14 मध्ये एकच गाडी बोलते, एकच गाडी बोलते, सुंदर अशी गाडी बोलते, सर्जा आणि पिस्टनची गाडी, एकटीच गाडी बोलते गाडी क्रमांक 14 मध्ये. अतिशय सुंदर आणि 14चा निकाल तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी मोर्या ग्रुप जांभूळवाडी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या शनिवार रोडीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाला, ज्याला या ठिकाणी आखीव रेखीव मजबूत बांधा म्हणून संबोधलं जातं असा सिद्धिविनायक ग्रुप उरळी देवाचे जगदीश बापू शिंदे यांचा या ठिकाणी पिस्टन 2211 आणि त्यातून या ठिकाणी कालची नवीन खरेदी पाहिली.